सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, केंद्र आणि राज्य सरकारचे ढोंगी राजकारण आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. दलित नेत्यांना सन्मान देण्याचं ढोंग करणारी केंद्र आणि राज्य सरकार वास्तवात त्यांना फक्त नावालाच पदे देत असते, अधिकार मात्र नाकारले जातात. सामाजिक न्याय विभागाचा निधी लुटला जातोय बांधवांनो. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री राज्यमंत्री सन्माननीय रामदास आठवले साहेब, राज्य सामाजिक न्यायमंत्री सन्माननीय संजय शिरसाट, सामाजिक न्याय विभागाचे प्रमुख हर्षदीप कांबळे. तरीही मित्रांनो 410 कोटी रुपये सामाजिक न्याय विभागातून GR काढून लाडकी बहीण योजनेसाठी वळवले जातात. यावरती विचार व्हायला पाहिजे. रमाई घरकुल योजनेत भ्रष्टाचार, शिष्यवृत्ती, स्वधार दलित सुधार योजना निधी अभावी नाकारल्या जातात. ग्रामीण भागात सामाजिक न्यायाच्या योजना उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र आखलं जात आहे. तरीही तुम्ही गप्पाच समजून घ्या, बऱ्याच गोष्टी तुम्हाला समजणं गरजेचं आहे. सामाजिक न्याय मंत्र्यांवरच बहिष्काराची वेळ येते. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी स्वतः 8000 कोटी रुपये लाडकी बहीण योजनेसाठी वळवल्याचा निषेध केलाय. ही लाजीरवाणी बाब आहे की मंत्र्यांनाच आपल्या विभागाचा निधी लुटल्याचा निषेध करावा लागतोय. आता ह्या महाराष्ट्रामध्ये चाललंय काय हे आपण समजून घेतलं पाहिजे. दलितांना फक्त नावाला स्थान, अधिकार मात्र शून्य. चळवळीतील दलित नेत्यांना सामाजिक न्याय विभाग दिला पाहिजे, परंतु निधी का वळवला जातो हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. स्वतंत्र बजेट कायदा का बनवला जात नाही जेणेकरून निधी वळवला जाणार नाही, हे आपण पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. तशी मागणी आपण केंद्र आणि राज्य सरकारकडे त्वरित केली पाहिजे. दलितांचा आर्थिक अधिकार नाकारणे ही नवीन अस्पृश्यता आहे बांधवांनो, हे आपण समजून घेतलं पाहिजे. राजकीय पदे देऊन आर्थिक अधिकार नाकारणं म्हणजेच खऱ्या अर्थानं मनुवाद आहे. समाजाची दिशाभूल थांबवा. लोकांना वाटतं आम्हाला प्रतिनिधित्व मिळालं, पण सत्य हे आहे की दलित नेत्यांच्या डोळ्यासमोरच त्यांच्या हक्काचा निधी लुटला जातोय मित्रांनो, आणि त्यांना निषेधाशिवाय काहीच करता येत नाही. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आमचा लढा सुरूच आहे. दलितांना खरे अधिकार द्या. सामाजिक न्याय विभागाला स्वतंत्र बजेट दिले पाहिजे आणि नवीन कायदा त्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये लागू केला पाहिजे. निधीची लूट थांबवली पाहिजे आणि दलितांना त्यांचे हक्क मिळालेच पाहिजे. समान नागरिक कायदा या भारतामध्ये जरी अस्तित्वात असला तरी सुद्धा तो फक्त कागदावरच आहे. संविधान जरी या देशामध्ये लागू असलं तरी सुद्धा संविधानाला नाकारणारे हेच मनुवादी काही लोक आहेत, हे सुद्धा नाकारून चालता येणार नाही. म्हणून आपले हक्क आणि अधिकार जर कोण हिरावून घेत असेल तर त्यांना त्यांची जागा दाखवणं आज काळाची गरज बनली आहे, एवढं मात्र निश्चित. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम मित्रांनो.